प्रामुख्याने पहिल्या सत्रामध्ये धंगे साहेबांनी सुद्धा प्रशंसा केली की अशा पद्धतीचा कार्यक्रम हा प्रथम बघितलेला आहे. मला आनंद झाला की पहिल्या सत्रामध्ये जे काही सर्व त्यांचा आम्ही सन्मान केलेला आहे, सर्व कुटुंब आलेले आहे, संस्थेचे पदाधिकारी आलेले आहेत. पण मात्र दुसऱ्या सत्रामध्ये भोजन झाल्यानंतर साधारणतः जास्त वेळ झाला असेल, काही लोक निघून गेले, काही थांबले, थांबलेल्यांचं अभिनंदन, गेलेल्यांचं सुद्धा अभिनंदन. पण या ठिकाणी मी विश्वस्त अध्यक्ष म्हणून या ठिकाणी पदाधिकारी म्हणून जाहीर करतो की पुढच्या वर्षीपासून थोडा कार्यक्रमाला बदल करूया. तो बदल असा की 3 वाजता कार्यक्रम आपला संपला पाहिजे वर्षावास समाप्तीचा, आणि 3 नंतर जेवण भोजनाचा कार्यक्रम संपल्यानंतर 4 वाजता पूर्ण एंड हा कार्यक्रम आपला, म्हणजे 3च्या आत पूर्ण कार्यक्रम आपला पूर्ण संपल्याची नियोजनाची पद्धती पुढच्या वर्षी संस्थेच्या प्रमुखांनी करावी अशा पद्धतीची विनंती आहे. जेवण झालं की कार्यक्रम संपला या पद्धतीची कार्यवाही पुढच्या वर्षी सुरू करावी. त्याचा अनुभव आपल्याला दिसत आहे की लोक थांबत नाही इतका वेळ. ही भूमिका स्वीकारून हा बदल करावा अशी विनंती आहे. दुसरा, यावर्षी माझ्या डोक्यामध्ये ही कल्पना आली, मागच्या वर्षी सुद्धा आली होती की ज्याने या संस्था उभी केली, ही भारतीय बौद्ध महासभा पुणे ही संस्था ज्याने ज्याने उभी केली, ज्याने ज्याने माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले 30-35 वर्षापासून, आणि त्या दृष्टिकोनाचा विचार केला की ज्या 1997 थोडी मतभेद झाली संस्थेमध्ये, की जे मातृसंस्था आपण अजूनही म्हणतो की बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया, हे खुशी काय सहज खुशी मला वेदना आहे, मला दुःख होत आहे. तुम्ही समोर बसलेले असणार, मी या आज या विचारमंचावर बोलत आहो, मला दुःख होत आहे हे झाड मोठं केलं, मला आनंद होत आहे हे झाड मोठं झालं. याचं उत्तर मी जाहीरपणे देणार नाही. याचं उत्तर माझ्याशी संवाद साधताना संवाद साधावा वैयक्तिकरित्या, मग त्याचं उत्तर आपल्या समाजाला मिळेल. आणि म्हणून ही संस्था का, या संस्थेच्या पाठीमागे भक्कमपणे ज्यांना आम्ही सत्कार केला आम्ही आता ते सत्कारार्थी मूर्ती आमच्या माझ्या पाठीमागे उभे राहिले याची सुद्धा भूमिका त्यांना सुद्धा माहित आहे प्रत्येकाला. आणि या दृष्टिकोनातून ही संस्था उभी करण्यामध्ये ज्याने ज्याने मोठा वाटा घेतला, ज्याने ज्याने माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले, ते माझ्यासमोर डोळ्यासमोर उभे राहिले आणि त्यांचं मी या सन्मानपूर्वक आम्ही सन्मान केला. तर कुटुंब परिवारासह आले त्यांचा सुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन करतो. मला आनंद झालेला आहे. आणि ही संस्था मोठी करायची आहे, अजून मोठी करायची आहे, अधिक वृक्ष महाराष्ट्रात न्यायचा आहे तुमच्या सामर्थ्याने, तुमच्या शक्तीने, आणि जाणार निश्चित आहे. हे माझं एक स्वप्न आहे. याच्याकरता म्हणतो स्पर्धा नाही तर मी अजूनही संदेश पाठवलेला आहे, मार्ग काढा. मार्ग काढल्यानंतर पुणेचा जो प्रोजेक्ट आहे 6 महिने महाराष्ट्र एक नंबरचा, तो मार्ग काढण्याकरता तुम्ही प्रयत्न करा. मी समाजाला जाहीर बोललेला आहे, अजूनही मी बोलतो, पण मात्र ही भारतीय बौद्ध पुणे ही संस्था स्वतंत्र राहणार आणि पुणेकरांच्या पाठिंब्याने राहणार आहे, अशा पद्धतीने सुद्धा मी बोलण्याचा प्रयत्न करू या ठिकाणी. आणि त्यामुळे तर हे आज महाराष्ट्रामध्ये या संस्थेचं काम प्रत्येक माणूस म्हणतो की भारतीय बौद्ध पुणे या संस्थेच्या माध्यमातून तुमचं काम चांगलं सुरू आहे, बस शाबासकी मिळाली आहे समाजाची, मला आनंद आहे त्याचा. आपल्या सर्वांच्या सहकार्याने हे काम होत आहे. आणि या पद्धतीनं आपण सर्वजण या ठिकाणी कार्यक्रम आहात. वर्षभर आपण नागभूमीला कार्यक्रम होतात, ते विहारात कार्यक्रम होतात. आपल्या संस्थेशी साधारणतः फक्त वर्षावासामध्ये 40-45 विहारात जाऊ शकतो, पण आपल्या पाठिंब्याचे प्रामुख्याने 100 विहार आपल्या पाठीमागे उभे आहे. हे ताकद आहे की नाही? आहे, ताकद आहे. तरी पण आम्हाला याचा काही गर्व नाही, याचा काही मला अहंपणा नाही, कारण हे काम करण्याची पद्धत, काम करण्याचं नियोजन आणि म्हणून लोक विश्वास ठेवतात. या दृष्टिकोनातून हे झाड, या संस्थेचा हा वृक्ष हा मोठा होत आहे तुमच्या सर्वांच्या सहकार्याने. प्रामुख्याने मी परवा थोडा एक वेगळ्या विषयावर गंगापुरीमध्ये 2 ऑक्टोबरला मला बोलावलं पाहुणा म्हणून, आणि साधारण 150-150 लोक होती धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्तानं 2 ऑक्टोबरला. आणि त्यावेळेस मी काय केलं, 15 ऑक्टोबर 1956 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भाषण त्या ठिकाणी सुरू केलं. बस, त्याच्यापेक्षा काही मी सांगितलं नाही. त्यामध्ये इतर समाजाची लोक होती, मला माहित नाही, सैनिकांनी मला कल्पना दिली नाही.
पण नंतर जाहीर केलं की आम्ही सर्व समाज एकत्र राहतो, आम्हाला सर्वांना सामावून घ्यायचं आहे. आणि त्या पद्धतीनं ज्यांचे अध्यक्ष होते त्यांनी त्या ठिकाणी निषेध केलं, मागणी केली. मग नंतर माझ्या लक्षात आलं की या ठिकाणी सर्व समावेशक समाज बसलेला. पण मी काय बोललो? माझ्या समाजाकरता बोललो मी. माझा हा समाज आहे त्याच्याकरता मी बोललो. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956 साली फक्त पंचशील त्रिशरण दिलं असतं आणि 22 प्रतिज्ञा दिल्या नसत्या तर मग का हा आता आजच्या या समाजाने कार्यकर्त्यांना प्रश्न विचारला असता की त्रिशरण पंचशील देऊन आम्हाला धम्मदीक्षा दिली, 22 प्रतिज्ञा दिल्या कुठं? आणि म्हणून 22 प्रतिज्ञा देऊन सुद्धा प्रश्न समाज आम्हाला विचारतो की सर्व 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 धर्म समभाव ही भावना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभिप्रेत नव्हती. एकूण सर्व धर्मांचा त्यांच्या त्यांच्या लखलाप, त्यांचे त्यांचे धर्म पाळावे, पण सर्व धर्म समभाव हा सिद्धांत बाबासाहेबांचा असता तर आम्हाला तपश्चर्या करून 21 वर्षे त्यांचे चिंतन म्हणून बौद्ध धर्म आम्हाला दिला असता का? हा प्रश्न महत्वाचा आहे. आणि म्हणूनच हा धर्मच विशिष्ट आहे, हा धर्मच वेगळ्या पद्धतीचा आहे, हा मार्गच तथागतांचा मार्गच हा प्रगतीचा आहे, विकासाचा आहे, माणसाच्या माणुसकीचा धर्म आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निवडून आम्हाला तुम्हाला धर्म दिलेला आहे. आणि सर्व धर्म समभाव म्हणू शकतो आपण, खराब होत असेल तर हा म्हणू शकणार आहे. आणि मग त्यावेळी मी वाक्य काढलेलं फक्त एकच केलं की ताडीवर 28 वर्ष राहिलो, समोरच हा मुद्दा मी मांडला नाही ठिकाणी, समोरच आमच्या गणपती बसायचा, अजूनही बसत आहे. त्यावेळी माझा एक संघर्षी मुलगा 8वीला होता आणि तो मुद्दा मी जाहीरपणे सांगितला की जेव्हा माझा मुलगा रोडवर जायचा त्यावेळी राधेश्याम शर्मा म्हणून एक चांगल्या करताचे एक जनता दलाचे कार्यकर्ते होते आणि त्याने माझ्या मुलाला बोलावलं वयाच्या 8व्या वर्षी की ये इथं, ये गणपती समोर बस. माझ्या मुलाने काय उत्तर दिलं? फक्त एकच उत्तर दिलं, माझ्या बाबाला आवडत नाही आवडत. पण एवढं उत्तर दिलं म्हटलं माझ्या मुलाने. आणि मला 1-2 महिने तो कार्यकर्ता भेटला आणि तो कार्यकर्ता असा म्हणू लागला की साहेब, तुम्ही मुलावर एवढे संस्कार केले की तुमच्या मुलाने असं मला उत्तर दिले की माझ्या वडिलांनी आवडत नाही. आणि या पद्धतीने मी त्या ठिकाणी विस्तृत केले, त्या ठिकाणी बोललो. आणि मग म्हटलं, मी माझ्या समाजाला सांगतो, हा माझा समाज आहे, मी माझ्या समाजाला सांगतो की तुम्ही सुद्धा आपल्या मुलावर संस्कार करा. त्यांचा धर्म त्यांचा लखलाप आहे, त्यांचा गणपती उत्सव त्यांना लखलाप आहे, त्यांची देवी त्यांना लखलाप आहे, पण तुम्ही तुमच्या मुलांना तिथे का जाऊ देता? त्या ठिकाणी जाऊ देऊ नका. या पद्धतीने भूमिका स्पष्ट मांडली. मात्र नंतर मला संध्याकाळी 10 वाजता फोन आला, सर तुमच्या भाषणाची क्लिप तयार केली आहे, ते पोलीस चौकी दिलेली आहे. मला जाऊ द्या. आणि मग ग्रंथ लिहिले, स्वामी विवेकानंदाचा ग्रंथ काढला.
18वा खंड बाबासाहेबांचा काढला पुराव्यासह. मी जर गेलो तर पुराव्यासह मी बोलणार पोलीस कमिशनर समोर, या पण तयारीशी माझी होती, पण मात्र बुद्धांच्या सद्गुणाने मात्र तो त्यांच्या त्यांच्यातच मिटलं. हे आनंदाची गोष्ट आहे. मी काय वाईट बोललो की माझ्या समाजाला सांगण्याचा मला अधिकार आहे, त्यांना सांगण्याचा मला अधिकार नाही की तुम्ही 22 प्रतिज्ञांचं पालन करा. ही भूमिका अत्यंत महत्वपूर्ण आहे. या माध्यमातून समाज प्रबोधन करताना बाबासाहेबांचा विचार, बाबासाहेबांची दिशा देण्याचं काम हे भारतीय बौद्ध महासभा हे काम करत आहे आणि पुढे सुद्धा करत राहणार आहे. या दृष्टिकोनातून आपण घाबरायचं नाही. आपण सत्याच्या पलीकडे सांगण्याची प्रक्रिया आपण सर्वांनी करायची. आपल्या समाजाला सुद्धा सांगण्याचा प्रयोग या संस्थेच्या माध्यमातून कार्यकर्ते तयार झाले पाहिजे. ही भूमिका सुद्धा माझ्या दृष्टिकोनात अत्यंत महत्वपूर्ण आहे. आणि या निमित्तानं परवाच गायकवाड सर तुम्हाला विनंती करतो, धायनी सरांना विनंती करतो की 20 तारखेला येणाऱ्या सोमवारी कलेक्टरना एक शब्द विचारा, सनातनाचा अर्थ म्हणजे काय, सनातनाचा अर्थ म्हणजे काय, ही शब्द शोधून काढा. प्राईम मिनिस्टर आणि राष्ट्रपतींना आपण पत्र पाठवल्या संस्थेच्या वतीनं. 3 वाजता कलेक्टरला भारतीय बौद्ध महासभा पुणे या संस्थेच्या वतीने निवेदन देण्याकरता आपण सज्ज राहायच्या सोमवारी 20 तारखेला 4 वाजता हे निवेदन द्यायचं आहे. त्याचे इंग्लिशमध्ये निवेदन करा राष्ट्रपती आणि प्राईम मिनिस्टरला. सनातनाचा अर्थ काय होतो, बुद्धाच्या दृष्टिकोनात सनातनाचा अर्थ काय होतो, याचं उत्तर आम्हाला पाहिजे. संस्थेला स्पष्ट लिहा, सरकारला विचारा, राष्ट्रपतीला विचारा, सनातनाचा अर्थ काय होतो आणि त्या सनातनाचा अर्थ काय होतो. एक असेल तर ठीक आहे, पण तुम्ही सनातन धर्माचा आम्हाला अभिमान आहे आणि म्हणून तुम्ही एका भूषण गवींच्या एका राष्ट्रपतीच्या बरोबरीचा असणारा माणूस त्यांना जर तुम्ही चप्पल फेकत असता तर हे सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या घटनेला सुद्धा चॅलेंज आहे. या पद्धतीनं आपण सुद्धा सतर्क राहायला पाहिजे आपला समाज. या दृष्टीने ही संघटना कोणती संघटना, भारतीय बौद्ध पुणे ही संघटना आपल्याला प्रबळ करायची आहे, हे युनिट प्रबळ करायचं आहे. दी बुद्धिस्ट सोसायटी उद्या त्यांनी ती प्रबळ करायची आहे, ती मातृसंस्था त्यांनी त्यांनी प्रबळ करावी. आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही प्रबळ करा. इथे कॉम्पिटिशन नाही, ही स्पर्धा नाही. आम्ही उत्तर दिलेलं आहे. हा प्रोजेक्ट होऊ द्या पुणेचा, आम्ही तुमच्या अफिलिएशन होतो, एवढी शक्ती आहे, आम्ही तुमच्यासोबत मिसळून जातो. पण अजून उत्तर आलेलं आम्ही काय करणार? आणि हे जे संस्थेचं झाड लावलेलं आहे, हे संस्थेचं झाड मी स्वतः तोडणार नाही, मी स्वतःच्या हाताने तोडणार नाही. हा वृक्ष मोठाच होता आहे, पण मात्र समायोजन पाहिजे, या दृष्टिकोनातून बसणं पाहिजे, बैठक पाहिजे. या दृष्टिकोनातून सुद्धा आपण वरिष्ठांनी सुद्धा जास्त त्यांनी तर ते विचार करावा. पण मात्र ही संस्था सतत सतत काम करीत राहणार आहे, पुणे शहराकरता काम करत आहे.
आणि कालांतराने वेळ प्रसंग पडला तर महाराष्ट्रात सुद्धा इथे शाखा निर्माण होणार आहे, होत राहतील आहे. या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी यापुढे पुढे साथ दिली, यापुढे साथ देणार आहात. आणि हा वृक्ष बाबासाहेबांच्या चळवळीचा भारतीय बोलना पुणेच्या माध्यमातून आम्हाला ही संस्था मोठी करायची आहे, कार्यकर्ता मोठा करायचा आहे. कार्यकर्ता मोठा झाला तर संस्था मोठी होते आणि संस्था मोठी झाली तर कार्यकर्ता मोठा होतो. एकमेकावर एकमेकाचे कार्य अवलंबून आहे. आणि या दृष्टिकोनातून आपण सर्वजण आला, या संस्थेला तुम्ही ताकद दिली, धीर दिला आणि या माध्यमातून थोड्याच कालावधीमध्ये अशी साकार आहे की प्रोजेक्ट भारतीय बोना पुणेचा नाथभूमीचा एक श्रद्धापूर्वक बोला, तुम्ही सर्वांनी बोला, हा विकास झाला पाहिजे. सकारात्मक ब्रह्मांडामध्ये तुमच्या सकारात्मक होते या संस्थेविषयी, याच संस्थेविषयी तुमच्या मनामध्ये सकारात्मक भूमिका असेल तर हा प्रोजेक्ट होऊ शकतो. जर नकारात्मक असेल तर मात्र प्रोजेक्ट होणार नाही. आणि सकारात्मक ही साथ होते या दृष्टिकोनातून मला निश्चित माहित आहे. प्रत्येक भारतीय भवनाचा कार्यकर्ता, आम्हाला मानणारा कार्यकर्ता, चौदा असणारा कार्यकर्ता जो उपासक असेल तो उपासकाने श्रद्धापूर्वक बोलावं की भावा नाथभूमीचा प्रोजेक्ट हा झाला पाहिजे. ही भूमिका स्पष्ट समाजामध्ये मान्य करावी. चार माणसांमध्ये बसावं की ही भूमिका पुण्याची जागा आहे, हा पुणेचा प्रयोग झाला पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका पेरा तुम्ही समाजामध्ये पेरणी करा विचारायची. या दृष्टीकोनातून तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करतो आणि सर्वांना सप्रेम जय भीम.